गौरी गणपती झाल्यानंतरनं उत्सुकता असते ती म्हणजे नवरात्रीची. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घटस्थापना होते, म्हणजे कलश स्थापना प्रत्येकजण आपापल्या घरात करत असतो. या नऊ दिवसात सगळीकडेच लोक भक्तिभावाने आदिमायेची पूजा करत असतात. अश्विन महिन्यात घरामध्ये देवीची स्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजे घटस्थापना होय, नवरात्र होय. शारदीय नवरात्र अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. दुसरीकडे स्थापना प्रतिपदेच्या दिवशी केली जाते आणि नऊ दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. अशा प्रकारे अश्विन महिन्यात येणारा हा शारदीय नवरात्रीचा सण अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात थाटामाटामध्ये साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, मी ज्योती आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत शारदीय नवरात्र कधीपासून सुरू होत आहे आणि कोणत्या नवदुर्गेची पूजा केली जाईल, तसेच देवीला कोणते नैवेद्य दाखवले जाते, कोणते कोणत्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे व देवीच्या नऊ माळा नऊ रूपे व नऊ नैवेद्य कोणते, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होईल. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होते, ते चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार शारदीय नवरात्री तीन ऑक्टोबरला सुरू केली जाईल. तर बघा, काही ठिकाणी घट बसवतात तर काही ठिकाणी मूर्तीची स्थापना केली जाते, तर काही ठिकाणी कलशाची स्थापना केली जाते. अशा प्रकारे घट बसवून नवरात्रीला सुरुवात होते आणि नऊ दिवस देवीची मनोभावे पूजा केली जाते. नऊ दिवस देवीपुढे तेलाचा किंवा तुपाचा अखंड दिवा लावला जातो. दिवस देवीची पूजा केली जाते. असे केल्याने देवीचे आपल्याला सदैव कृपादृष्टी राहते. देवीच्या नऊ रूपाची या काळात पूजा केल्या केल्याने सर्व दुःख नष्ट होतात व देवीला या दिवसात प्रसन्न करण्यासाठी मंत्राचा जप देखील करू शकता. असे केल्याने देवी आपल्याला प्रसन्न हो होईल, आशीर्वादही देईल.
तर कुठलेही अवघड मंत्र न म्हणता फक्त साधे सोपे दोन असे मंत्र आहेत जे तुम्ही पूजा करताना देवीसमोर बसून तुम्ही म्हणू शकता. मंत्र सर्वांनाच माहिती आहे. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हे एक मंत्र आहे आणि दुसरा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा पण मंत्र म्हणू शकता. हे दोन्ही मंत्र अतिशय सोपे आहेत, तुम्ही पूजा करताना म्हणू शकता. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे रूप घेत हिमालयात जन्म घेतला होता, यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. तर या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थाचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे आणि पहिली माळ शेवंती आणि सोनचाफा यासारख्या पिवळ्या फुलांची माळ तुम्ही देवीला अर्पण करू शकता. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा करायची आहे. या देवीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते. असं म्हटले जाते की देवी ब्रह्मचारिणी अविवाहित रूप आहे. या देवीला साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातल्यांना दीर्घ आयुष्य लाभते. या दिवशी अनंत, मोगरा, चमेली यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ असेल. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाईल. या देवीला गाईच्या दुधाचा नैवेद्य देवीला अतिशय प्रिय आहे. म्हणजे दुधापासून बनवलेल्या सर्व पदार्थांचे देवीला नैवेद्य दाखवायचे आहे. तर या दिवशी कृष्णकमळाच्या फुलांची किंवा गोकर्णीची माळ असेल. निळ्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. तर नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने दुःख दूर होतात असे मानले जाते. या देवीला मालपुवा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे याचा नैवेद्य असेल. या दिवशी केशरी किंवा भगवी, अबोली, तेरडा, अशोकाची माळ असेल. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेची माता आहे. या देवीला केळ्यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर या दिवशी माळ बेल किंवा कुंकवाची व्हावी.
नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्य संबंधित सर्व समस्या दूर होतात. आप या देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करावा व या दिवशी वर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो किंवा गुळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. तर या दिवशी आपल्याला झेंडू किंवा नारंगी फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी गौरीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्या केल्याने सर्व दुःख दूर होतात. महागौरी आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असे मानतात. या देवीला नैवेद्य नारळाचा अर्पण करावा, म्हणजेच नारळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. आठव्या दिवशी तांबडी फुले, कमळ, कनेरी, जास्वंद किंवा गुलाबाची माळ अर्पण करावी. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धी रात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. या देवीची देवीला हल हलवापुरी व खिरीचा नैवेद्य असतो. या देवीला घरात बनवलेले अन्नपदार्थ आवडतात आणि या देव दिवशी नववी माळ म्हणून कुंकुमार्चन करतात. अशा प्रकारे नऊ दिवस नऊ देवींच्या रूपांची मनोभावे लोक पूजा करतात व तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.